CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तुमसर पोलिसांनी केली घरफोडी, गुन्हा उघड, 24 तासांच्या आत आरोपी अटकेत. पोलीस स्टेशन तुमसर अंतर्गत दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी रात्रीच्या वेळी रजानगर तुमसर येथील रहिवासी पंकज रमेशजी सोनवाणे यांचे राहत्या घरातील वरच्या मजल्यावर अज्ञात चोरट्याने बंद घराचे दार उघडून घरात प्रवेश करून घराचे आत असलेली लोखंडी अलमारीत ठेवलेला एक सोन्याचं लॉकेट, वजन अंदाजे 1.5 ग्रॅम, अंदाजे किंमत 6000 रुपये, एक जोड कानातील टॉप्स, वजन अंदाजे 4 ग्राम, अंदाजे किंमत 20,000 रुपये, एक जोडी चांदीची पायपट्टी, अंदाजे वजन 10 ग्रॅम, अंदाजे किंमत 400 रुपये व नगदी 7000 रुपये असा एकूण 34,000 रुपया किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तुमसर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल 204/2025, कलम 331(4), 305 अ भारतीय न्याय संहिता अन्वये दाखल करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना तुमसर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने तातडीने परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे तपास करून फक्त 24 तासांच्या आत आरोपी राजकुमार उर्फ राजा सुनील वैरागडे, वय 28 वर्ष, राहणार विवेकानंद नगर तुमसर यास अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आरोपीकडून चोरीला गेलेले मालापैकी सोन्या चांदीचे पूर्ण दागिने एकूण किंमत अंदाजे 27,000 रुपये हस्तगत करण्यात आले. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोफणे साहेब तुमसर, पोलीस निरीक्षक श्री संजय गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तुमसर डीबी पथकाची आहे. CT India News साठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.